नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत LED bulb. आपण घरी रिपेअरिंग करून बघणार आहोत काय प्रॉब्लेम आहे यांचा. कालच एक बल्ब गेला म्हणून बोललो बघूया आपण जरा रिपेअरिंग होतं का आपल्याने. तर पाहूया, दोन LED bulb आपण घेतलेले आहेत, बघूया त्यांना काय होतं ते बघूया, चेक करूया आधी आपण पहिलं. हा बघा, हा बघा, हा बल्ब गेलेला आहे. हा बघा, एका बल्बमुळे आपला पूर्ण बल्ब खराब होतो. आता ह्याला पण बघूया आपण, ह्याचं पण काय ते तसंच काय तेच प्रॉब्लेम आहे. हा पण थोडासा ब्लिंक करतोय, बघूया आपण ह्याला पण ओपन करू. तर यासाठी तुम्हाला एक सोल्डरिंग गन लागेल, ते आपल्याकडे आहे इथे. हे बघा, सोल्डरिंग गन आहे आपल्याकडे, ते आपण कनेक्ट करूया. एक मिनिट, सोल्डरिंग गनचं कनेक्शन ऑन केलं, ती जर आता हिट होऊ द्या. आणि ही पहा, हे आहे सोल्डरिंग मेटल, सोल्डरिंग वायर, आणि हा आहे फ्लक्स, जेणेकरून सोल्डरिंग चांगल्या रीतीने व्हावी यासाठी फ्लक्स आपण थोडा पॉईंटला लावतो आणि ते नंतर आपण सोल्डरिंग करतो. तर आता आपण हे दोन बल्ब जे आहेत ते रिपेरिंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहूया आपल्याला यश येते का. आज टाईम होता तर बोललो बघूया आपल्याच्यानं होतं का हे घरगुती उपाय, पाहूया. आतापर्यंत सर्किट ओपन करणार आहोत आपण याचं, बघूया कशा रीतीने ओपन होतं ते सर्किट. स्टॉप कर. हे पहा, हे आपण त्याचे सर्किट ओपन केलेलं आहे. हे बघा, आतमध्ये एक छोटंसं एक ट्रान्झिस्टर आहे आणि काही रजिस्टर वगैरे आहे, तसं सर्किट बनवलेलं आहे. एक मिनिट, आपण प्रयत्न करूया जरा, बघूया आपण तापले काय. सोल्डरिंग गन तापलेली आहे. हे बघा, वायर वितळत आहे. बस, आता आपण काय करू, पहिला याला डायरेक्ट करण्याचा प्रयत्न करूया, कारण मागून तर काय पूर्ण पितळ दिसतंय. आपण त्याला बल्ब काढून टाकूया, बल्ब वितळूया, बघूया.
नाही निघत आहे ना.
चालू आहे.
आता आपण तो बल्ब पूर्ण काढून टाकलेला आहे आणि त्याला पूर्ण आपण सोल्डरिंग करणार आहोत आणि तो कनेक्शन जॉईंट करणार आहोत. पाहूया आपण आता काय होतं ते. बल्बला पूर्ण काढून टाकून बघूया आता आपण आता ट्राय करून बघूया एकदा. थोडं थंड झाल्याच्यानंतर, थंड झाल्यावर बघूया आपण कनेक्शन देऊन त्याला चालू होतं आहे का, बल्ब व्यवस्थित चालतो का पाहूया आपण. चला, हा आपण पॉईंट सोल्डरिंगने व्यवस्थित कनेक्ट केलेला आहे मित्रांनो, पूर्ण जॉईन केलेलं आहे. आता आपण पाहूया बल्ब व्यवस्थित चालतोय का म्हणून. आपला प्रयोग बघूया यशस्वी होतो का. आता मी वायर लावतोय, बघूया आपण बल्ब चालू होते का, बघूया आपल्या प्रयत्नाला किती यश येते. हा बघा, आपल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे मित्रांनो. हा बघा, पूर्ण तो बल्ब सोडून बाकीचे LED सर्व चालू झालेले आहेत. हा बघा, हे पहा उजेड बघा त्या साईडला, हे बघा, आपला प्रयोग त्यामुळे यशस्वी झालेला आहे. हे बघा, बंद करतो, पुन्हा चालू करतो. हा बघा, पूर्ण LED light चालू आहे त्यामध्ये. हे बघा. चला तर आपला घरबसले एक प्रयत्न आपण यशस्वी केलेला आहे. धन्यवाद, thank you.